Dnyaneshwari अध्याय 18 ओवी 301. तरी अर्जुना निरूपिजेल, ते कीर भासे अंतुल, परी मेचू ए होईजेल ऋणिये तुझ. तव अर्जुन म्हणे देवो, काई विसरले मागील भावो. ये गोठी सखी राखत आहो मी तू पणजी. एथ श्रीकृष्ण म्हणती हो का, आता अवधानाचा पसरुनिका, करुनिया ऐका पुढारलो ते. तरी सत्याची गा धनुर्धरा, सर्व कर्माचा उभारा, होतसे बाहिर बाहिरा करणी पाचे. आणि पाच कारण दळवाडे, जीही कर्माकारू मांडे, ते हेतुस्तव घडे पाच आथी. एर आत्मतत्व उदासीन, ते ना हेतू ना उपादान, ना ते अंगे करी संवहन कर्मसिद्धीचे. तेथ शुभाशुभी अंशी, निफजती कर्मे ऐसी, राती दिवो आकाशी जियापरी. तोय तेज धुमू, यया वायुसी संगमू, जालिया होय अभ्रागमू व्योम ते नेने. नाना काष्टी नाव मिळे, ते नावडे निचळे, चालविजे अनिळे उदक साक्षी. का कवने एक पिंडे, वेचिता अवतार भांडे, मग भवंडीजे दंडे भ्रमचक्र. आणि कर्तृत्व कुलालाचे, तेथ काय ते पृथ्वी एचे, आधारा वाचून वेचे विचारी पा. हेही असो लोकांचिया, राहटी होता अघविया, कोण काम सवतिया अंगा आले. तैसे पांच हेतू मिळणी, पाचची इही कारणी, कीजे कर्मलतांची लावणी आत्मसीना. आता तेची वेगळाली, पाचही विवंचू का भली, तुकोनी घेतली मोतिये जैसी. तैसी यथा लक्षणे, ऐके कर्म कारणे, तरी देहे हे मी म्हणे पहिले एथ. यया ते अधिष्ठान ऐसे, म्हणिजे ते याची उद्देशे, जे स्वभोग्येसी वसे भोक्ता एथ. इंद्रियाच्या दाहे हाती, जाचोनिया दिवो राती, सुखदुःखे प्रकृती जोडिजती जिये. तिये भोगावया पुरुखा, आन ठावोची नाही देखा, म्हणून अधिष्ठान भाका बोलिजे देह. हे चोवीसाही तत्वांचे, कुटुंब घर वस्तीचे, तुटे बंध मोक्षाचे गुंथाडे एथ.
किंबहुना अवस्थात्रया हे अधिष्ठान धनंजया म्हणोनि देहायया हेची नाम. आणि कर्ता हे दुजे कर्माचे कारण जाणिजे प्रतिबिंब म्हणिजे चैतन्याचे जे. आकाशची वर्ष नीर ते तळवटी बांधे नाडर मग बिंबोनी तदाकार होय जेवी. का निद्रा भरे बहुवे राया आपणपे ठावुवे नव्हे मग स्वप्नीचिये सामावे रंकपणी. तैसे आपुलेनि विसरे चैतन्यची देहाकारे आभासोनि आविष्कारे देहपणे जे. जया विसराच्या देशी प्रसिद्धी गा जीवू ऐसी जेणे भाष केली देहेसी अघवा विषयी. प्रकृती करी कर्मे ती म्या केली म्हणे भ्रमे एथ कर्ता येणे नामे बोलिजे जीवू. मग पाते यांच्या केशी एकीच उठी दिठी जैसी मोकळी चवरी जैसी चिरीव गमे. का घरा आतुल एकू दीपाचा तो अवलोकू गवाक्ष भेदे अनेकू आवडे जेवी. का एकोची पुरुषू जैसा अनुसरत नवा रसा नवविधू ऐसा आवडो लागे. तेवी बुद्धीचे एक जाणणे स्तोत्रादी भेदे येणे बाहेरी इंद्रियेपणे फाके जे का. ते पृथ्वीकरण कर्माचे इया कारण तिसरे गा जाण नृपनंदना. आणि पूर्व पश्चिम वाहनी निघालिया ओघाचिया मिळणी होय नदी नद पाणी एकची जेवी. तैसी क्रियाशक्ती पवनी असे जे अनपायिनी ते पडिली नाना स्थनी नाना होय. तैसी क्रियाशक्ती पवनी असे जे अनपायिनी ते पडिली नाना स्थानी नाना होय. जे वाचे करी येणे तै तेची होय बोलणे हाता आली तरी घेणे देणे होय. अगा चरणाच्या ठायी तरी गती तेची पाही अधोद्वारी दोही क्षरणे तेची. कंदोनी हृदयवरी प्रणवाची उजरी करिता तेची शरीरी प्राणू म्हणिजे. मग ऊर्ध्वीचिया रिगा निगा पुढती तेची शक्ती पैगा उदानू ऐसिया लिंगा पात्र जाहली.
अधोरंध्राचेनि वाहे अपानू हे नाम लाहे व्यापकपणे होये व्यानू तेची. आरोगिले निरसे शरीरी भरी सरिसे आणि न सांडिता असे सर्वसंधी. ऐसिया इया राहटी मग तेची क्रिया पाठी समान ऐसी किरीटी बोलिजे गा. आणि जांभई शिंक ढेकर ऐसेसा होतेसे व्यापार नाग कूर्म कृकर इत्यादी होय. एव वायूची हे चेष्टा एकीची परी सुभटा वर्तनास्तव पालटा एतसे जे. ते भेदली वृत्ती पंथे वायुशक्ती गा येथे कर्मकारण चौथे ऐसे जाण. आणि ऋतू बरवा शारदू शारदी पुढती चांदू चंद्री जैसा संबंधू पौर्णिमेचा. का वसंती बरवा आरामू आरामी ही प्रिय संगमू संगमी आगमू उपचारांचा. नाना कमळी पांडवा विकासू जैसा बरवा विकासी ही यावा परागाचा. वाचे बरवे कवित्व कवित्वी बरवे रसिकत्व रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा. तैशी सर्व वृत्ती वैभवी बुद्धीची एकली बरवी बुद्धी ही बरव नवी इंद्रिय प्रौढी. इंद्रिय प्रौढी मंडळा शृंगारू एकूची निर्मळा जे अधिष्ठात्रिया का मेळा देवतांचा जो. म्हणोनी चक्षुराधिकी दाहे इंद्रिया पाठी स्वानुग्रहे सूर्यादिका का आहे सुरांचे वृंद. ते देववृंद बरवे कर्मकारण पाचवे अर्जुना एथ जाणावे देवो म्हणे. एव माने तुझिये आयनी तैसी कर्मजातांची हे खाणी पंचविध आकरणे निरूपिली. आता हेची खाणी वाढे मग कर्माची सृष्टी घडे जीही तू हेतुही उघडे दावू पाचे. तरी अवसात आली माधवी ते हेतू होय नवपल्लवी पल्लव पुष्पपुंज दावी पुष्पफळा ते. का वार्षिये आणिजे मेघू मेघे वृष्टी प्रसंगू वृष्टीस्तव भोगू सस्य सुखाचा.
ना तरी प्राची अरुणा ते विये अरुणे सूर्योदया होये सूर्ये सगळा पाहे दिवो जैसा. तैसे मन हेतु पांडवा होय कर्म संकल्प भावा तो संकल्पु लावी दिवा वाचेचा गा. मग वाचेचा तो दिवटा दावी कृत्य जातांचिया वाटा तेव्हा करता रिगे कामठा कर्तृत्वाचा. तेथ शरीरादिक दळवाडे शरीरादिका हेतूची घडे लोह काम लोखंडे निर्वाळिजे जैसे. का ताथुवांचा ताना तांथु घालिता वैरणा तो तंतूची विचक्षणा होय पटू. तैसे मन वाचा देहाचे कर्म मनादि हेतूची रचे रत्नी घडे रत्नाचे दळवाडे जेवी. एथ शरीरादिके कारणे तेची हेतु केवी हे कोणे अपेक्षिजे तरी नेणे अवधारिजो. ऐका सूर्याचिया प्रकाशा हेतु कारण सूर्योची जैसा का उसाचे कांडे उसा वाढी हेतु. नाना वाग्देवता वाणावी तै वाचची लागे काम वावी का वेदा वेदांची बोलावी प्रतिष्ठा जेवी. तैसे कर्मा शरीरादिके कारणे हे कीर ठाऊके परी हेची हेतु न चुके हेही एथ. आणि देहादिकी कारणी देहादी हेतु मिळणी होय जया उभारणी कर्म जाता. ते शास्त्रार्थे मानिलेया मार्गा अनुसरे धनंजया तरी न्याय तो न्याया हेतु होय. जैसा पर्जन्योदकाचा लोटू विपाये धरी साळीचा पाटू तो जिरे परी अचाटू उपयोगू आथी. का रोषे निघाले अवचटे पडिले द्वारकेचिया वाटे ते शिने परी सुनाटे न वचिती पदे. तैसे हेतु कारण मेळे उठी कर्म जे आंधळे ते शास्त्रांचे लाहे डोळे ते न्याय म्हणिपे. ना दूध वाढिता ठावो पावे तव उतोनी जाये स्वभावे तोही वेचू परी नव्हे वेचिले ते. तैसे शास्त्र साहाय्य विन केले नोहे जरी अकारण तरी लागो का नागबन दान लेखी.
अगा बावन्ना वर्णा परता कोण मंत्रु आहे पंडुसुता का बावन्न ही नुच्चारिता जीवु आथी. परी मंत्राची कडसणी जव नेणिजे कोंदट पाणी तव उच्चार फळवाणी न पवे जेवी. तेवी कारण हेतु योगे जे बिसाट कर्म निगे ते शास्त्राचिये न लगे कासे जव. कर्म होतची असे तेव्हाही परी ते होणे नव्हे पाही तो अन्यायो गा अन्यायी हेतु होय. एव पंचकारणा कर्मा पाचही हेतु हे सुमहिमा आता येथे पाहे पा आत्मा सापडला असे. भानू न होनी रूपे जैसी चक्षुरूपा ते प्रकाशी आत्मा न होणे कर्म तैसी प्रकटित असे गा. पै प्रतिबिंब आरिसा दोन्ही न होनी विरेशा दोही ते प्रकाशी जैसा न्याहाळिता तो. का अहोरात्र सविता न होनी करी पंडुसुता तैसा आत्मा कर्म करता न होनी दावी. परी देहाहंमान भुली जयाची बुद्धी देहीची आतली तया आत्मविषयी जाली मध्यरात्री गा. जेणे चैतन्या ईश्वरा ब्रह्मा देहची केले परमसीमा तया आत्मा करता हे प्रमा अलोट उपजे. आत्माची कर्म करता हाही निश्चयो नाही तत्वता देहोची मी कर्म करता मानितो साचे. जे आत्मा मी कर्मातीतू सर्व कर्म साक्षीभूतू हे आपली कही मातू नायकेची काणी. म्हणोनी उपमा आत्मयाते देहची वरी मविजे येथे विचित्र काई रात्री दिवसाते डुडुळन करी. पै जेणे आकाशीचा काही कही सत्य सूर्यु देखिला नाही तो थिल्लरीचे बिंब काही मानून लाहे. थिल्लराचे निजालेपणे सूर्यासी आणि होणे त्याच्या नाशी नाशने कंपे कंपू. आणि निद्रिस्ताचे ओ नये तव स्वप्न साच हो लाहे रज्जू नेनता सापा बिहे विस्मो कवन. जव केवळ आथी डोळा तव चंद्रू देखावा की पिवळा काय मृगी ही मृगजळा भाळावे नाही. तैसा शास्त्र गुरुचे निनावे जो वाराही टेको नेदी सिवे केवळ मोड्याचेनी ची जीवे जियाला जो. तेणे देहात्मदृष्टीमुळे आत्मया घापे देहाचे जाळे. जैसा अभ्राचा वेगु कोल्हे चंद्रिमानी. मग तया मानण्यासाठी देहं बंधिशाळे किरीटी. कर्माच्या वज्रगाठी कळासे तो. पाहे पा बद्ध भावना द्रढा नळियेवरी तो बापुडा. काय मोकळे याही पायाचा चवडा न ठकेची पुसा. म्हणौनी निर्मळा आत्मस्वरूपी तो प्रकृतीचे केले आरोपी. तो कल्पकोडीच्या मापी मवीची कर्मे. आता कर्मा माझी असे परी तया ते कर्म न स्पर्शे. वडवानळा ते जैसे समुद्रोदक तैसेनि वेगळेपणे जयाचे कर्मी असणे. तो कीर ओळखावा कवने तरी सांगो. जे मुक्ता ते निर्धारिता लाभे आपलीच मुक्तता. जैसी दीपे दिसे पाहता आपली वस्तू. ना तरी दर्पणू जवळ उठिजे तव आपणपया आपण भेटिजे. का तोय पावता तोय होईजे लवणे जेवी. हे असो परतोनी मागुते प्रतिबिंब पाहे बिंबाते. तव पाहणे जाऊनी आईते बिंबची होय. तैसे हरपले आपणपे पावे तै संता ते पाहता गिवसावे. म्हणौनी मानावे ऐकावे तेची सदा.